नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर हा बघा लकी सकाळ सकाळी नुसतं पाठीमागं लागतो आणि सारखं ना हातात हात दे म्हणतो, जसं की त्याचं पाय बघा सारखं आपल्या म्हणजे हात दे हात दे म्हणत असतो. तर त्याला ना चपाती दिले तर चपाती अजिबात त्याची खायची इच्छा नाही, अजून लहान आहे ना तो, तर भाकरी वगैरे काही खात नाही, पण शक्यतो भाकरीची पण सवय लावणं खूप गरजेचं आहे, आई असं बोलतात. चपाती नुसती द्या देणं हे चुकीचंच आहे. परत आता बघा म्हणू ते उपाशी राहील पण भात दूध वगैरे खात नाही किंवा भाकरी खात नाही, उपाशी मरल पण चपातीशिवाय खात नाही असं आहे. त्यामुळं ना आपल्या लकीला असंच सवय लाव, आई बोलता. सकाळचं वातावरण बघा अगदी शुद्ध, आणि नेहमी बोलते मी सकाळचं वातावरण खूप छान, मन प्रसन्न होतं. आणि सकाळचं वातावरण थोडंसं पाहिलं की काम करायला पण थोडंसं हुरूप जातं आणि जी काय आपली उरली सुरली डोळ्यातली झोप आहे ते पण जाते. आणि पावसामुळं ना पूर्ण सगळी झाडं अगदी भरून गेलेले आहेत. असं वाटतंय की आपण कुठल्या असं कोकणामध्ये किंवा जंगलात राहतोय का, इतकी झाडं झाकळली गेलेली आहेत. तर भरपूर अशी फुलं वगैरे मी आणून घेतले. आज एकादश आहे ना, आषाढी एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. सगळी देवं मी स्वच्छ घासून असं पुसून ठेवले. आधी म्हटलं आधी सगळ्या अभिषेकची परत देवपूजेची तयारी करावं, मगच देवं मांडून घ्यावं. आणि कधीही कुठलं अभिषेक किंवा देवपूजा करताना सुरुवातीला दिवा लावून घ्यायचं बरं का. तर देव पूर्ण स्वच्छ कोरडे करून घेतले, बघू शकता देव अगदी चकचकी छान स्वच्छ असं निघालेत. तामण सकट सगळं मी मला बरोबर देव घासायला आज ना तास दीड तास तरी गेलं बरं का. आणि ही जी विठ्ठल रखमाईची मूर्ती जी आहे का, गेल्या वर्षी मी अधिक महिन्यातून आणलेली जुनी मूर्ती मी काढून ठेवली आणि नवी मूर्ती आणली. जुनी मूर्ती कशी थोडीशी असं बाद झालेली, तर बाद झालेली मूर्ती देवावर कधी ठेवायची नसते तसं ऐकलं मी, त्यामुळे ती बाजूला ठेवून नवीन आणली. तर ही मूर्ती मला खूप आवडते बरं का. तर बागेत आपले भरपूर फुलं आहेत सध्या तरी, भरपूर म्हणजे भरपूरच आहेत. मला जेवढं पाहिजे मी तेवढंच आणते. आणि इथं अभिषेकाची तयारी सई परीनं मला तयारी करून दिलेली बरं का. तर मी आधी दूध आणि तूप इतकंच घेतलेलं, मध माझ्याकडं नाहीये, आणायचं आणायचं बोलते आणि अजिबात लक्षात राहत नाही. तर सईपरी दोघींनी मला अभिषेकची तयारी करून दिली. जसं की बघा आपल्या बागेत गुलाबाचं फूल आहे, गुलाबाचं फूल परत पारिजातकाचं फूल वगैरे मिक्स करून सईपरीनं दिलेले. तर ही जी मूर्ती आहे तर ही पण मूर्ती मी गेल्या वर्षी अधिक महिन्यात खास आषाढी एकादशीसाठी, चैत्रवारीसाठी, माघी वारीसाठी मी आणलेलं आहे बरं का. आणि सईपरीला हे जे मी अभिषेक वगैरे घालते खूप आवडतं बरं का बघायला. दोघीही म्हणत होत्या की आई मी घालू का मी घालू का, काय नाही तुम्ही फक्त स्मरण करा. तर दोघींचं आपलं तर स्मरण असतं देवपूजा वगैरे करताना. आणि सईपरीचं पण बरं का, दोघीही लवकर उठलेला, लवकर दोघींच्या आंघोळ्या झालेल्या. भरपूर अशी फुलं मी आज देवाला वाहिलेली आणि खूप छान प्रसन्न वाटत होतं. तर अभिषेक झाल्यानंतर असं कोरडं करून घ्यायचं देवाला. आणि मी शक्यतो जास्तीचं असं कुंकू वगैरे लावत बसत नाही, अगदी हलकंसं असं लावून घेते बरं का.
तर आपली जी जी मूर्ती आहे कायमची ती पण ठेवले देवाऱ्यावरती आणि जी आपली विठ्ठल रखुमाईची मी दुसरी मूर्ती ठेवली ती पण मी आज खास अशी पूजा केली आहे. तर आजची पूजा माझी अशी आहे बरं का, आधी अगदी असं साधं सिंपल करते, जास्तीचं पण अति करत नाही मी. जेवढं मला जमते आणि जेवढं आपल्याला छान वाटते तेवढीच करते. आणि रांगोळीसुद्धा मी आज रांगीत रांगोळी अगदी वेळ काढून काढलेली आहे. आणि जे अभिषेकचं पाणी असतं मी तुळशीलाच घालत असते बरं का, कारण की अभिषेकचं पाणी इकडं तिकडं टाकता कामा नये आणि तुळशीला घातलेलं केव्हाही चांगलं, कारण दर गुरुवारी तुळशीला आपण दूध घालतोच, त्याप्रमाणे ना दुधाचं पाणी तुळशीला घातलं तर चालतं. आज ना डोसे करणार होते मी, तर रात्रीच मी भिजू घातलेले बरं का आपलं उपवासाचे डोसे. जसे की बघा प्रमाण सांगते, तर दोन वाटी मी भगर घेतले, काही ठिकाणी वरी, आम्ही वरी बोलतो, दोन वाटी वरी घेतले तर एक वाटी साबुदाणा. तर साबुदाणा ना मी भिजत घातलेली, तर त्यातलंच मी घेतलं, नुकतंच मी भिजवले आणि काही नाही तुम्ही कोरडे घातलं तर पण चालते, पण मी त्यातलंच काढून घेतले. दोन वाटी भगर तर एक वाटी साबुदाणा, बरोबर प्रमाण आहे बरं का. जसं आपण इडलीला तांदूळ आणि उडीद डाळ घेतो त्याचप्रमाणे दोन वाटी भगर एक वाटी साबुदाणा घेऊन स्वच्छ धुवून घेतलं. हे बघा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये जितकं पाणी बसेल तितकं पाणी घालून झाकून ठेवायचं. तर हा व्हिडिओ आहे रात्रीचा, तर तुम्हाला समजण्यासाठी हा क्लिप मी जोडलेला आहे. तर बरोबर पाच ते सहा तास भिजलं पाहिजे बरं का. आणि ताक वगैरे करून घेतलं. आज आषाढी एकादशी आहे म्हटल्यानंतर आज मिक्सरचं भरपूर असं काम आहे, तर एकाच भांड्याने मी किती कामं केले बघा. तर सकाळचे देवपूजा, नुकतंच आमचं चहा वगैरे झालेलं होतं आणि आपलं जे वरीचं भा तांदूळ आणि साबुदाणा छान भिजलेलं होतं, त्यातलं पाणी वगैरे पूर्ण मी उपसून घेतले बरं का. तर मिक्सरचं भांडं ताक केल्यानंतर गरम पाण्याने स्वच्छ मी धुवून घेतलं आणि पाणी न घालता आपण पूर्ण जसं उडीद वड्याला आपण डाळ दळतो सेम त्याच प्रकारे बिना पाण्याचा वापर करता आपल्याला ही वरी आणि साबुदाणा पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायचंय. बारीक झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्या अंदाजानुसार जसं आपल्या डोश्याला बॅटर लागतं त्याप्रमाणे मी ताक ओतून घेतले. ताक नसेल तर दही घाला, दही नसेल तर लिंबू घाला. आणि ताकानं शक्यतो चव खूप छान येते, असं नाही की आंबट लागतं काय नाही, अगदी नॉर्मल असं लागतं बरं का हे डोसे. तर आपल्या आपल्या घट्ट पातळ या बॅटरनुसार आपलं पाणी किंवा ताक तुम्ही घाला, पण शक्यतो सुरुवातीला दळतो ना त्यावेळेस अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही. आणि माझं जे बॅटर आहे अगदी परफेक्ट असं झालेलं आहे डोसे बनवायला. आणि सई परीला हे डोसे खूप आवडतात. दर त्या एकादशीला मी हे डोसे बनवतेच, कारण की मुलं नको नको म्हणताना छोट्याच वयात एकादशी करतात. खरं सांगू का, सई खूप लहानपणापासून करते आणि सईचं बघून परी करते. म्हणून जे घरातले मोठे माणसं असतात अगदी वागताना व्यवस्थित वागावं लागतं. लहान मुलं अनुकरण करतात. एखाद्या वेळेस सई आगाऊपणा करत असेल तर परी लगेच करते. त्यामुळे मी सईला सारखं सांगत असते, काहीतरी चांगल्या चांगल्या गोष्टी परीसमोर करत जा. पण सई खूप दिवसापासून एकादश करते आणि परीसुद्धा खूप लहानपणापासून करते. मग मुलांना भूक लागते, सकाळी त्यांना काहीतरी काय खायची सवय असते, म्हणून लवकरच डोस्याची आपली तयारी चालू आहे. लागलंच इकडं तेच मिक्सरचं भांडं परत धुतलं, त्याच्यामध्ये आलं आणि हिरवी मिरची बारीक करून घेतले आणि बटाटे तर मी देवपूजा करायच्या अगोदरच कुकरला लावून घेतलेले होते. जसं की मला आज डोश्याच्या भाजीला आणि जमलेच जर मुली जर म्हटल्या तर मला साबुदाणा वडा करायचा होता, पण पुरींचं इतकं पोट भरलं होतं, दिवसभर ते भुसा माल इतका घरात होता ना, तर त्यांना त्या वड्याची आठवण सुद्धा आली नाही आणि मी पण लक्षात करून दिली नाही, कारण की आई वगैरे आणखीन खोकतात. म्हटलं एक जण खायचं एक जण नको असं नको व्हायला. सगळे कामं झाले की मिक्सर स्वच्छ असं पुसून घ्यायचं, जेणेकरून मिक्सरवरती जास्त डागं पण राहत नाहीत आणि आपल्याला पण थोडंसं फ्रेश वाटतं. आणि किचन ओटा पण सगळं क्लीन करून घेतलं. ताक करताना थोडा का होईना शितोळा पडतच असतो. लागलंच म्हटलं बटाट्याची भाजी बनवून घ्यावी, मगच आपलं डोश्याची तयारी करावी. आणि स्वच्छ लोणी धुवून तूपसुद्धा मी कडवून घेतलेलं होतं. तूपसुद्धा एका कढईत कडले बरं का, आणि गार झाले की ते सुद्धा मी वेगळ्या आपल्या डब्यात गाळून तूप ठेवत असते. आणि हे बघा आपली हिरवी मिरची आणि आल्याचं वाटण आपल्या तुपामध्येच मी शक्यतो उपवासाचे पदार्थ बनवत असते बरं का. आणि वरून थोडंसं शेंगदाण्याचं कूट, अशा पद्धतीनं बटाट्याची भाजी खूप छान लागते. उपवासाच्या दिवशी अशी झणझणीत बटाट्याची भाजी जर केली तर असंच नुसतं जरी काटा चमच्याने खाल्लं तरी पोट भरतं बरं का. आणि मीठ मीठ पण घातले आणि झणझणीत केलं तरच बरं वाटतं बरं का खायला, नाहीतर अजिबात बरं वाटत नाही. भाजी तयार झाली तर डोश्याचा तवा सुद्धा काढून घेतला, लागलंच तोही स्वच्छ धुवून घेतला आणि डोश्याची तयारी करावं बोलली. तर सई आणि परी दोघे सुद्धा माझ्या भोवतालीच होते, कधी आईचा डोसा होतोय आणि कधी जर खाऊ असं त्यांना झालं होतं. बघू शकता आपलं पीठ जास्त पातळही नाही आणि घट्टही नाही, अगदी जसं पाहिजे आपल्याला तसं आहे. तर तव्याला असं तेल वगैरे लावून घ्यायचं. सुरुवातीला तर डोश्याला लावावंच लागतं, कुठलाही डोसा असो. तेल वगैरे चांगलं लावून घेतलं का मगच मी गॅस चालू करते, त्याशिवाय अजिबात मी गॅस चालू करत नाही. थोडंसं नॉर्मल तवा तापलं ना मग त्याच्यामध्ये आपलं हलकंसं जितकं छोटा मोठा डोसा पाहिजे तितकं डोसा मी करायला घेते. चला सई परीचं बाहेर चाललंय कट्ट्यावर खेळणं. तर मुले ही दोघीही सई आणि परी दोघे सुद्धा उपवास केलेत ना. म्हटलं सकाळ सकाळी आईंना पण नाश्त्याची सवय आहे आणि सई परीला सुद्धा म्हटलं काय तर खायला देऊनच पुढचं काम करावं. आणि इतकं छान डोसा होतो हा ना, तुम्हाला दाखवते. हे बघा सहज आपला डोसा उलटायला येतोय. तर सगळ्या बाजूनं व्यवस्थित मी आधी भाजून देणार आहे बरं का, अगदी व्यवस्थित. तर थोडंसं नॉर्मल तेल, तेल नाही घातलं तर पण चालतंय. आणि हे वरती असं का दाखवते तळा गेल्यासारखं, शेवटी वरी आहे, वरीमध्ये कडकपणा हा येतोच. तर चारी बाजूनं पूर्ण हा डोसा आपला भाजून द्यायचा. आणि आपलं हे जे पीठ आहे हे पण अगदी व्यवस्थित जसं पाहिजे तसं झालंय. फक्त ताक दही नसेल तर आपण लिंबू पण ह्यात घालू शकतो बरं का, आणि लिंबू पण नाही घातलं तर पण चालतंय, फक्त थोडंसं ऑप्शन आहे. तर अगदी व्यवस्थित मी सगळ्या बाजूनं थोडंसं सईला कसं खालून थोडंसं कलर आलं की तिला छान वाटतं खायला.
तर उलटायला घेऊ आपण. आहा, हे बघा आपला डोसा एकदम मस्त झालाय. तर वरीचा डोसा मी दोन्ही बाजूनं भाजते बरं का, का तर खालून तडा गेलेले वगैरे असतं, थोडंसं पांढरटपणा जाण्यासाठी जे काय आपलं थोडंसं ह्याला डोश्याच्या तव्याला तेल असतं ते लागून व्यवस्थित लागतं, म्हणजे मुलांना थोडंसं कुरुम कुरुम आपलं डोश्यासारखं जे आपण तांदळाचं करतो का त्याच्यापेक्षा थोडं मी वेगळ्या पद्धतीनंच मी भाजते हा डोसा. हे बघा कलर पण अगदी मस्त आलाय. दुसरं काय नाही, जास्तीचं गडबड करायचं नाही. पहिला डोसा हे बघा मागून पण असे भाजले. तर देवाला पहिला नैवेद्य. आणि आपली बटाट्याची भाजी पण अगदी छान अशी तयार झाली आहे उपवासाची. नैवेद्य दाखवून हेच ताट आईला किंवा सईपरीला देता येईल. भूक लागली की नाही?
खूप.
आ
नव्हती लागली.
दुसरा डोसा टाकून घेतलाय. हा पण डोसा थोडा मोठा केलाय आणि अगदी क्रिस्पी. तर पटपट डोसे काढून घेते. हे गेलेत मळ्याला. आता तात्पुरतं सई आणि परीला आणि आईला करून देणार. मी ही नाश्ता ह्यांच्या बरोबर परत करणार किंवा लागलंच करून पण घेणार, काय सांगता येत नाही, यांचं बघून खाऊ वाटेल. तर हे बघा इथे किती म्हणजे असं सुंदर असे होतात बघा का डोसा. सहसा ना संध्याकाळीच भिजत घालायचं. संध्याकाळी भिजत घातलेलं कधीही पीठ चांगलं भिजलेलं असतं आणि डोसाही अगदी व्यवस्थित होतं. तर ह्या देवाचा जो नैवेद्य आहे तर सई परीला, आणि लहान मुलं काय देवाघरचे फुलंच असतात. तर चला तर आम्ही सगळे नाश्ता करून घेतो. आणि डोसा कसा वाटला हे सांगा. सई जरा अगदी जाऊन दाखव. आणि ह्या बघा जाळी वगैरे अगदी छान आपल्या डोश्याला पडलेले आहे. तर कलर पण अगदी व्यवस्थित असं आलेला आहे. तर चला तर आईना पण देऊन घेते. आणि कसं झालं सई परीला आईना सगळ्यांना विचारू डोसा. सकाळचे वाजलेत नऊ, कपडे वगैरे सगळं धुवून घेतलंय आणि हे पण आलेत आपलं मळ्यातनं. आणि इथं लागलंच ना गरम गरम डोसे करणं चालू आहे. तर ह्यांच्यासाठी बनवला डोसा, तूप काढून घेतलं. आणि कसं झालं हे सांगा. कशाचं औषध फवारायला लागलाय?
ते तणनाशक.
तर नाशक आहे.
हम्म.
कसं झालंय सांगा मला, कसं झालंय? तर हा बनवलाय माझ्यासाठी.
फवारायचं चालू आहे. आता फवारून झालं.
तर जितकं पीठ आपलं भिजल ना तितकं सुंदर कलर पण आणि जाळी पण पडते.
रिझल्ट होणार आहे माझं.
तर परे आणखीन एकदा खायला बसले.
फवारायचं चालू आहे.
तर ह्यांचं चालू आहे आपलं शेतीविषयक आपलं आपलं काहीतरी गप्पा टप्पा चालू असतात.
मका तणनाशक आणि आळीचं फवारायचं चालू आहे.
तर हे माझ्यासाठी.
ते ह्याला डेलिगेट आहे. ती फवारायचं चालू आहे. हा.
सकाळचे वाजलेत अकरा, ह्यांनी चाललेत मळ्याला. का बरं रिकामा का नाही आला कॅन? पाणी घेऊन जात नाही?
पाणी घेतो तिथनं दोन रुपये.
किती बसतंय? दोन रुपयाचं वय? तर दोन रुपयाचं एक कॅन बसतंय बघा आपलं. तर फवारणीचं औषध घेऊन चाललेत. मग काय करू दे तुमचं शाबू
मला शाबू नको करू.
नको?
पंप घेऊन जावा विसर्जन पंप. मुलांसाठी सईपरनं उपवास केले ना, तर असं लाडू आणले. परत गुडदाणे घरात बनवते म्हटले मी, तर हे म्हणले नको उगा अब्दू, तर गुडदाणे आणले. परत अशी केळी आणले, केळी बाजूला काढून ठेवते. आणि त्याच्यात पण लाडू आणि आपलं शाबू चिवडा. तर बरंच उपवासाचं साहित्य आणलं ह्यांनी सईपरीसाठी. तर आणखीन त्यांना माहीत नाही, खेळायच्या नादी आहेत. आणि ह्यात पण काय दिसतंय, बटाट्याचं किस. तर हे सगळं एका पाटीत काढून ठेवते, म्हणजे मुलांना घ्यायला बरं पडेल. तर ही पाटी घेते आणि ह्याच्यातच सगळं साहित्य ठेवते, जेणेकरून सईपरला घ्यायला पण अगदी सोपं पडेल. तर वरती खेळतायत, वरती आवाज येतोय. फक्त केळी तेवढं ठेवत नाही, बाकीचं ठेवते ह्याच्यामध्येच. भरपूर अंडा ह्यांनी खायला. शाबू भिजत घातलंय आणि कुकरमध्ये सकाळीच बटाटे शिजत घातलं होतं, तर उकडलेलेच बटाटे आणि जे बटाट्याच्या भाजीला मी वाटण केलं तेच वाटण आणखी थोडीशी मिरची ॲड करून त्याच्यातलं निम्मं साबुदाणा पण बनवून घेते. तर खायला तर भरपूर आहे मुलांना, जास्त शाबू करायची काही गरज मला पडणार नाही. दुपारचे वाजले बरोबर बारा. तर आई बाराशिवाय काय खात नाही म्हटले. सकाळी आईने खाल्ला नव्हता डोसा, तर आई एकच खाणारच बोलले. तर तिथं तवा ठेवले गरम करला, इकडं खिचडी. तर थोडं फराळ करायला उशीर झाला. तुम्हाला म्हटले होते आमच्या खूप जवळच्या भावकीतलं लग्न होतं, तर आमच्या इथं अशी पद्धत आहे बरं का. तर जवळची भावकी असली गाव चोळी म्हणून असते, लग्न झाल्यानंतर एक दोन दिवसानंतर त्यांना सवड मिळेल तसं. तर ते काका येऊन गेलेले बघा, तर त्यांनी मला बघा म्हणजे घरात जी सुवासिनी आपली मेन बाई असते त्याला असं नारळ पीस आणि आपलं गारवा म्हणून एक केळी आणि लग्नामध्ये जे बनवले फराळीचं, जसं की बघा लाडू आणि चिवडा. घर घरातला चिवडा परला आवडणार नाही सई परला, पण अशातला जर आला दोघींची वाटणी असते. पण आज एकादशी आहे, पेशन्स ठेवले त्यांनी. तर बघा आमच्याकडे तर अशी गाव चोळी असते, तुमच्याकडे पण ही पद्धत आहे का मला हे नक्की सांगा बरं का. आणि नावाला एकादशी आहे आज फक्त नावाला, कारण की दररोज आपलं काय असतं भाजी चपाती भात एवढंच असतं. पण आज इतके प्रकार झालेत ना, केळीपासून ते इतकं सगळं सईपरीने उपवास केलाय म्हणून त्यांच्या बाबांनी बघा, बापाचं काय म्हणतात की काळीच ऐकत नाही तशा प्रकारे एकादशी आणि दुप्पट खाशी असं आजचा प्रकार आहे. आणि ताक आहे, दही पण केलंय. दही सकाळी थोडं लागलंच नाही, का माहिती का लागलं नाही, थोडं थोडंसं पाणी राहिलं त्याच्यामध्ये, तर मी आणखीन त्याला वरच ठेवलंय, दुपारपर्यंत लागेल. छान असे दही साखर किंवा दह्याचं लस्सी पण छान बनवून खाता येतं बरं का. तर चला आजचा ब्लॉग नक्की कसं वाटला ते पण सांगा, आणि माझी पूजा कशी झाली ते सांगा, आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का व्हिडिओ तर बघतच राहा, आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सगळ्यांना परत एकदा आषाढ एकादशीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. रामकृष्ण हरी.